लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजयनगर पोलीस ठाण्यातर्फे संध्याकाळी सहा वाजता कायदा सुव्यवस्था सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने पोलिसांच्या पथकाने संचलन केले. यावेळी संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे यांच्या नेतृत्वाखाली हे संचलन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे, संजयनगर पोलीस ठाण्याकडील सतरा अंमलदार, पोलीस निरीक्षक एम बी जगळपुरे, राज्य राखीव गट क्रमांक दहा सोलापूर व त्यांच्याकडील तीन पोलीस उपनिरीक्षक, पासष्ट अंमलदार उपस्थित होते. यावेळी अहिल्यादेवी होळकर चौक, शिंदेमळा, अप्पासाहेब बिरनाळे स्कूल, जगदाळे प्लॉट, संजयनगर पत्राचाळ, अभयनगर, अक्सा मशीद या मार्गाने संचलन करण्यात आले. यामध्ये दोन दुचाकी, चार चाकी लहान, तीन मोठी वाहने यामध्ये कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. पोलीस कर्मचारी, सुरक्षा शस्त्रे यांचा समावेश होता.
चोवीस सांगली विधान मतदारसंघामध्ये आज रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये S R P F group number आठ हे सर्व जवान आणि संजयनगर पोलीस ठाण्याचे स्थानिक कर्मचारी, अधिकारी यांच्या मार्फतीने आज सदरची लोकसभा निवडणूक जी आहे ती शांततेत पार पाडावी यासाठी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज रोजी संचलन करण्यात आले आहे आणि संचलन चालू आहे. संचलनाचा मार्ग होळकर चौक, बिरनाळे स्कूल, अ, झेंडा चौक, पत्राचाळ असा नेमण्यात आलेला आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सध्या आदर्श आदर्श आचारसंहिता चालू आहे, त्यानिमित्ताने सर्वांनी आदर्श आदर्श आचारसंहितेचे पालन करावे आणि मतदान सुरळीत पार करण्यास मदत करावी.